म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्यकार्य होईजे, जैसे मूळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतोषती. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्यकार्य होईजे, जैसे मूळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतोषती. सेवेसाठी ज्ञानेश्वरीचा पहिलाच अध्याय आहे, 24वी ओवी आहे. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्यकार्य होईजे. म्हणून ह्या शब्दात पाठीमागं बराचसाच आणि पुढेही आहे महाराज. आता मज हृदय सद्गुरू जेणे तारुला संसार पुरू, म्हणून म्हणून विशेष अत्यादुरू विवेकावरी. गुरु तेथे ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्यकार्य होईजे, जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव. आता इथं जाणता गाठलंय महाराज. आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. ज्याला कळले महाराज, संसाराचं यथार्थ स्वरूप कळालेलं आहे महाराज, ज्याचा अनुबंध चतुष्टय झालेला आहे महाराज, अधिकारी विषय आणि प्रयोजन. कारण का शंकराचार्याने पहिलं अथातो ब्रह्मजिज्ञासा हे सूत्र लिहित असताना पहिलं अनुबंध चतुष्टय लिहिलं महाराज. आणि अनुबंध चतुष्टय कळणं आपल्याला अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. पहिला अधिकारी घातला महाराज. परमार्थ क्षेत्रात अधिकार संपन्न होणे अत्यंतिक महत्त्वाची गोष्ट आहे महाराज. संसाराचा जर अधिकार पाहिजे, चहा करायचा जर अधिकार पाहिजे, जेवण करायला जर अधिकार पाहिजे, तर परमार्थाला अधिकार नको का महाराज? हां, कोणीतरी काहीतरी करून चालत नाही. म्हणजे अधिकार संपन्न करणं हे आपलं कर्तव्य आहे महाराज. आणि परमार्थ कर्तव्य म्हणून जगणं त्याचंच नाव अधिकारी आहे महाराज. म्हणून कारण का अनेक जन्माचा आपला बंध आहे ना, अनेक जन्माचा, अनेक कल्पाचा म्हणूया. म्हणून अधिकारी विषय आणि प्रयोजन. अधिकारी तीन दोष आहेत आपल्याकडे महाराज. मलदोष आहे, विक्षेप दोष आहे, आवरण दोष आहे. निष्काम कर्मानं मलदोष गेलाय, कळवून घ्यायचं ज्याचं त्यानं, ज्याचं त्यानं कळवून घ्यायचं. हा चित्ताचा धर्म आहे महाराज. दोष जे आहेत ना ते चित्ताचे आहेत. आपण वरल्या याने किती नटतो महाराज, पण आतलं ससा कळत नाही. आणि आतलं प्रकाशन ज्याचं त्यानं करून घ्यायचं आहे महाराज. कारण का ते स्वसंवेद आहे. तुमचं आतलं प्रकाशन मी करू शकत नाही किंवा माझं तुम्ही करू शकत नाही. काय महाराज सुंदर बोलतो एवढं वर्ण म्हणशील महाराज, पण आत महाराजाचं एक दिवस होईल तेही, त्याच्याबद्दल काय नाही महाराज. पण असू नये, कारण काही अनादिकल्पाचे दोष आहेत महाराज. मलदोष निवृत्त करणं अत्यंत गरजेचं आहे महाराज. त्याच्यासाठी निष्काम कर्म करणं गरजेचं आहे महाराज.
साधू संतांची सेवा करावी, ईश्वराची सेवा करावी, ती संसारातलं काय न मागता देवाची या चाडे आळवावे देवा, पाळून या ओस देवावा, पाहून या झाडे वरबडून पाला, आळवावे विठ्ठलाला. देवाकडं काही न मागता महाराज त्याची सेवा करणं हे अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. त्यानं मलदोष जातो महाराज, विक्षेपदोष जातो, त्याच्या उपासनेने जातो महाराज. म्हणजे चित्तातली जी आसक्ती आहे, विषय आसक्ती, ती निवृत्त होते महाराज. आणि हे दोन दोष तुमचे गेल्यानंतर <coughs> संतांची अशी एक भेट होते महाराज आपल्याला, सत्शास्त्राची एक आपल्याला ओळख होते महाराज. आणि सत्शास्त्र आणि संत यांच्या भेटीतनं एक विवेक नावाचा आपल्याकडं विवेक जो आहे ना तो उभा राहतो महाराज. कारण का विवेक जागा असणं अत्यंतिक महत्त्वाचं आहे. परमार्थ क्षेत्रातला नाही, मनुष्य जन्मातला विवेक हा पहिला पाया आहे महाराज. विवेक नसल तर पुढची साधनच होत नाहीत महाराज. साधनं करतो आपण महाराज, पण विवेक हा गाभा आहे महाराज. विवेक तुमचा जागा व्हायचा असला तर संतांच्याच संगतीत व्हायला पाहिजे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तिथे विवेका असणे की जे महाराज. म्हणून विवेकाचं लक्षण सांगत असताना सांगितले महाराज, आत्मा अविनाशी क्रियारहित असून तदव्यतिरिक्त सर्व विनाशी चंचल आहे असा ज्याचा निश्चय आहे त्याला काय म्हटलंय? विवेक म्हटले. इथंच आत्मानात्म विचार झालाय महाराज. <coughs> कारण का आत्मा आणि अनात्मा यांचा संसर्गाध्यास अनुन्याध्यास आहे. त्यांचा काय आहे? अनुन्याध्यास आहे महाराज, मिश्रण आहे महाराज. नाही हे विश्वच महाराज, प्रकृती पुरुष देवदेवी यांनाही मिश्रित आहे महाराज. आणि त्याच्यामुळं त्याचं काय आहे आणि याचं काय, सत्य काय आहे मिथ्या काय, हे कळायला फार फार कठीण जातं. त्यालाच अनुन्य अध्यास म्हटले. त्याचा त्याच्यावर आणि त्याचा त्याच्यावर आहे महाराज. आणि संताच्या ठिकाणी जर गेलं तर आपला एक विवेक जागा होतो महाराज. म्हणजे आत्मा तो आत्मा कळतो आणि अनात्मा तो अनात्मा कळतो महाराज. कारण का तुमचा आमचा सर्वांचा जो आता व्यवहार चाललाय तो आत्मसंबंधानं नाही, सगळा अनात्मसंबंधानं. आता महाराज म्हणून तुम्ही माझी पूजा केली, इथं बसवले, आत्मा संबंधानं महाराज का देह संबंधानं? आत्मा संबंधानं महाराज म्हटलं जातं का देह संबंधानं? मग आपल्याला महाराज मी असं वाटतं का नाही? म्हणजे आता देहच मी असं वाटतं महाराज. आणि ही लवकर महाराज सुधारणा होत नाही, ही वृत्ती लवकर जात नाही महाराज. कारण का देहात्मबुद्धी कधीची आहे महाराज? अनादिकालाची आहे महाराज. आणि ती लवकर जात नाही, त्याच्यासाठी पहिला विवेक व्हायला पाहिजे महाराज. आणि विवेक असेल तर पुढचं वैराग्य प्राप्त होतं महाराज. कारण का त्याशिवाय विषयातले दोष कळत नाहीत. असत जड दुःख अद्वैत हे त्याचं स्वरूपच आहे महाराज.
आणि हे लवकर कळत नाही महाराज. ते न कळल्यामुळं त्याचा त्याग होत नाही महाराज. आणि विरक्ती वाचून काय ज्ञानाशी तगणे नाही. वैराग्य असेल तर तुम्हाला महाराज यथार्थ स्वरूपाचं ज्ञान टिकतं, कळतं महाराज. नाहीतर या कानात नाही ऐकलं की ह्या कानाकडे निघून जाताना आपलं तसंच राहतं महाराज. आपलं होतंय काय माहिती आहे काय दादा? आता आपण सगळी बसलो तोवर पांडव आहे असं वाटतं आपल्याला, बरोबर आहे? हां, आता प्रवचन चालू आहे तोपर्यंत आपण पांडवच आहे असं वाटतं महाराज. आणि बोला पुंडरी झाले की सगळे कौरवच होतो महाराज. होतो नाही, आहेच कौरव महाराज. काय अडचण नाही महाराज. आता मूळ स्वरूपात काय नाही महाराज. दादांनी सांगितले आहे तो संपूर्ण परमात्माच आहे महाराज. पण प्रतितीचा तो विषय आहे ना. मग आज आपल्या प्रतितीचा विषय काय आहे? मी अमका तमका देह, देह संबंधानं लवकर बुद्धी जात नाही महाराज. म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला वैराग्याची अत्यंतिक गरज आहे महाराज. तिथनं पुढे शमाला, दमाला, श्रद्धाली, उपरमाला, तितिक्षा आणि समाधान ही साधन चतुष्टय संपत्ती घेऊन जाणारा जाणतेनी गुरु भजी. कारण का त्याला आता पाठीमागल्या देवदेवतांची काही गरज नाही महाराज. त्यानं ते पाठीमागे केलेलं आहे महाराज. म्हणून आपल्या संप्रदायात कर्म उपासनेचा खंडन नाही, पण तिथं थांबू नका. कारण का कर्मानं मोक्ष नाही, उपासनेनंही मोक्ष नाही. मोक्ष आहे तो केवळ आणि केवळ आणि केवळ ज्ञानानंच. का तर अज्ञानकृत बंद आहे. बंद कसा आहे? अज्ञानकृत बंद. अज्ञानानं जे बंद, ज्याच्या अज्ञानानं जे भासतो ते त्याच्या ज्ञानानं निवृत्त होतं महाराज. रज्जूवरचा सर्प घालवायला किती क्रिया करणार हो? दोरीच्या वर्गा डांगा पै मिळवता सिनाची वावगा म्हटले महाराज. त्या दोरीवर बडवीत बसला आपण तर सर्प जाणार नाही महाराज. मग काय करायला पाहिजे महाराज? तिथं प्रकाशाची बर मंत्रतंत्र उपासना किती दिवस करीत बसणार दोरीच्या ठिकाणी, तरी तो सर्प जाणार नाही महाराज. मग देव कळायला, आत्मस्वरूपाची ओळख व्हायला अज्ञान जे आहे ना तेच निवृत्त होणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. आणि त्याच्यासाठी सद्गुरूची आपल्याला अत्यंतिक गरज आहे महाराज. कारण का हे कोणतरी तुम्हाला सामान्य म्हणून सांगणार नाही किंवा हे बाजारात मिळत नाही महाराज. अलीकडे तरी अतिशय महाग झाले महाराज. कारण का प्रत्येकाला वाटतंय ज्ञान नको, जड जातंय, घरातलं जड जायत नाही, डोसकं लावून वडतंय, पण परमार्थात आला की जड जातंय त्याला. पण ज्ञानाशिवाय मोक्ष नाही हे लिहून ठेवा तुम्ही महाराज. सगळी योगापर्यंत साधनं जी आहेत ती ज्ञानासाठी आहेत महाराज. चांगदेवासारखा योगी कोण आहे महाराज?
1400 वर्षे महाराज काळाला हटवला होता, जकवला होता महाराज, चुकवला नाही. <laughs> पण संताने काळाला गुलाम केलेला आहे महाराज. काळ गुलाम सलाम करी राबत असे तुकया घरी महाराज. कारण का ते काळाचे हे काळ आहेत महाराज. त्यांना काळाची काय भीती आहे महाराज? कारण का त्यांना मरणच नाही तर काळाची काय भीती? काळाची भीती कुणाला? ज्याला मरण आहे असं वाटतं त्याला. मरण माझे, अरे मरणाआधी मरून उरलो म्हटले महाराज, आपुले मरण. <coughs> त्यांना काय महाराज काळाची गरज आहे महाराज. पण चांगदेवाला महाराज आत्मानंद भोगत होता, पण महाराजांनी सांगितले तसं संपूर्ण विश्वच परमात्मा आहे ना, ती अनुभूती नव्हती महाराज. देहात्मबुद्धी गेलेली होती त्याची महाराज. तुमच्या आमच्याकडे जे दोन दोष आहेत महाराज, मलविक्षेप जगदंती पाती, त्याच्याकडे दोष नव्हता महाराज, पण खरा दोष होता तो आवरण दोष होता महाराज. आणि तो गेल्याशिवाय काय लक्षात ठेवायचं दादा, आपण जर अंतःकरण वृत्ती अंतर्मुख झाली, इथलं आवरण जर निघालं, वृत्तीना वृत्ती तिथं गेली ना, वृत्तीचं कार्य काय? आवरण निवृत्त करणं, बरोबर आहे. आवरण निवृत्त झालं ना, सद्गुरूंच्या मुखातनं ऐकलेलं असतंय आत्मा, आता ते आत्मस्वरूपाचं दर्शन होत आहे. पण ब्रह्मस्वरूपाचं दर्शन न झाल्यामुळं, तत्वमसी महावाक्य न पडल्यामुळं ब्रह्मावरचं आवरण राहतं, त्यावेळी जगत सत्यत्व निघत नाही. आणि त्यांचं जगत सत्यत्व निघालेलं नव्हतं. कुणाचं? चांगदेवाचं. म्हणजे तिथं तत्वमसी महावाक्याची अत्यंतिक गरज होती महाराज. म्हणून त्या चांगदेवाला अगोदर त्या याच्यावरून खाली पाडावा लागला. कारण का साधना त्याने ते चांगदेवासारखा हे बघा, आम्हाला त्याला बोलायला अधिकार नाही. कारण का आम्हाला डोळं झाकून बसलं की जग आता हा एवढंच दिसतंय, आणि डोळं झाकलं की सगळा मुरगुडातला बाजारच येतोय आमच्यात. <laughs> पण ते आत्मानंद भोगत होते महाराज, <clears throat> आत्मा आनंद भोगत होते महाराज, तरी पण अपुरे होते महाराज. वेदांतशास्त्र काय सांगतं महाराज, संत काय सांगतात, पूर्णतेला तुम्हाला नेऊन जातात, अपूर्ण आहे ते धावून देत आहे. म्हणून वेदांतशास्त्राला अत्यंत महत्त्व आहे. इथं 6 शास्त्रकार आहेत महाराज, न्याय, वैशेषिक, सांख्य, योगी, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा. उत्तरमीमांसेला अत्यंतिक महत्त्व आहे महाराज, कारण का त्यांना पूर्णतेला तुम्हाला लिहून दिलेलं आहे. कारण का ते जे ज्ञातेच तसे आहेत महाराज, ज्ञाते त्याची कोण आहेत बघा महाराज. पहिले व्यास महर्षी आहेत महाराज, पहिला श्रीकृष्ण परमात्मा आहे, त्याच्यावर सूत्र लिहिणारे व्यास महर्षी आहेत, त्याच्यावर भाष्य करणारे श्री शंकराचार्य आहेत महाराज, अवतारिक पुरुष आहेत महाराज. आणि त्यांचाच मागोवा घेणारे ज्ञानोबा तुकोबाराय आहेत, एकनाथ महाराज आहेत. आपले तिन्ही संप्रदाय एकी ठिकाणी आणून ठेवलेले आहेत महाराज. दत्त संप्रदाय हा चैतन्य अवधूत संप्रदाय, तरी पण एकनाथ महाराजांनी इकडं आणला. नाथ संप्रदाय हा ज्ञानोबारायांनी इकडं आणून ठेवला, आणि चैतन्य संप्रदाय तुकोबारायांनी. संप्रदाय वेगळे नाहीतच महाराज. देव किती?
हा, आमचे नाना आहेत हो, देवाऱ्यावर तर ठेवायला जागा नाही, दुसरा देवारा बांधायला पाहिजे, पण देव तो एकच आहे. म्हणून तरी सांगितलं आपुला तो एक. अरे देव वेगळा नाही, तुम्हीच देव देवाची बरे देवाची बरे, तुका म्हणे खरे तुम्ही. अजून बाहेरला देव तुम्हाला ते कष्ट देणारच महाराज, कारण का तुम्हीच देव आहे, पण ते कळण्यासाठी सद्गुरूची गरज आहे महाराज. म्हणून विवेक वैराग्य समाधी षटक मुमुक्षुत्व हे ज्यावेळी तुम्हाला येईल त्यावेळी आता त्याने बाकीचं नाही काय न करता जाणतेने गुरु भजिजे तेने कृत्य कार्य होईजे. कारण का गुरूंच्याकडे खातं आहे हो दादा, हे खातं कोणाकडे आहे? गुरूंच्याकडे. ईश्वर आहे, मान्य आहे महाराज, पण या जगता तो करताय, अभिन्न निमित्त उपादान करतो या जगताला, कारण तोच आहे. आणि प्राणीकर्म सापेक्ष या जगताचा तो कोण आहे? करताय महाराज. आणि तो तुमच्या या भानगडीत पडत नाही, कारण का त्याचा तो व्यवहार वेगळा लागला महाराज, त्याचं खातं वेगळं लागलं. आता ज्यावेळी तुमची जर इच्छा असेल महाराज बंध निवृत्त व्हावा या इच्छेनं जर तुम्ही ईश्वराकडे गेला तर माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आपणची देव होय गुरु महाराज. म्हणून सद्गुरूंच्या ठिकाणी जर आपण नतमस्तक झालो तर पहिलं सांगतात जग झालंच नाही, न झाला प्रपंच अजातवाद आहे महाराज, झालेलंच नाही महाराज. झालेलं असतं तर महाराज तुम्हाला घालवताच आलं ना, बाद करताच आला नसता महाराज. रज्जूवरचा सर्प जर सत्य असता तर ज्ञानाने गेला असता म्हणता, हा नाही ना. <laughs> आणि एकदा मारला तर परत आणि ती जन्माला येणार ना. म्हणून रज्जूवरचा सर्प कल्पना आहे महाराज. सांगितली सगळी त्यांनी महाराज, आपण केलेली सगळी काय आहे? अरे कल्पना अविद्या तेने झाला जीव, मग माया उपाधी शिव बोली येते महाराज. तुम्ही जीवाची कल्पना केली म्हणून त्याला शिव व्हावं लागलं महाराज, पण जीव वेगळा नाही, शिव वेगळा नाही महाराज. म्हणून जीवेश्वराचं ऐक्य सांगण्यासाठी महाराज तिथं चार चैतन्याची त्यांनी एक प्रक्रिया केली आणि उपाधीचा बाद करून चैतन्याचं ऐक्य सांगितले महाराज. ही एक प्रक्रिया आहे, कारण का आपल्याला उपाधिकृत भेद वाटतो महाराज. तुम्ही इथं 50 गट ठेवले ना, 50 गटात प्रत्येकात चंद्रबिंब पडणार का नाही पाणी ठेवल्यावर? हां, आता चंद्र किती, सूर्य किती, सर्वाघटी राम. पण मानतोय आपण, हित म्हणतोय हो. हो. मगाशी म्हटले ना, अहम ममतेची लवड थोडी माते ना पवती बापुडी. मी आणि माझं हे लवकर जात नाही महाराज. आणि ते गेल्याशिवाय महाराज आपण ऐक्यबोधाला प्राप्त होत नाही महाराज. आणि ऐक्यबोधाला जर प्राप्त झालं व्हायचं असेल तर सद्गुरूंच्या ठिकाणी जग झालं नाही दिसतंय ते का, हे पहिला प्रश्न विचारायला पाहिजे. त्यांनाही मान्य आहे ना, अत्यंत अभाव त्यांना मान्य आहे. सशाचं शिंग आहे का? नाही. वांजेचा पुत्र नाही. आकाशाला फूल, मग आम्हाला महाराज मान्य आहे की, पण तुम्ही झालं नाही म्हणताना दिसतंय ते काय, ही पहिली शंका आहे महाराज. एवढी तरी शंका यावी की का? <laughs> अजातवादा झाला नाही मान्य आहे, पण ते पचलं नसल्यामुळं, तेवढा अधिकार नसल्यामुळं महाराज विवर्तवाद सांगावा लागला महाराज. आणि विवर्तवादाच्या पोटातच दृष्टीसृष्टीवाद आणि सृष्टीदृष्टीवाद हे वाद दोन दावायला दावलेच महाराज. कारण का अजातवादात झालं नाही जग हा तुम्हाला मान्य आहे, पण दिसणारं जग जे आहे तेच परमात्मा अभिन्न निमित्त उपादान कारण या जगताला अधिष्ठान तोच आहे आणि तोच हे विश्वरूपानं कारणरूपानं नटलेला आहे. मायाप्रधानानं उपादान कारण आणि चैतन्य प्रधानानं निमित्त कारण. म्हणजे विश्वरूपानं नटलेला कोण आहे? तोच आहे. अस्तिभाती प्रिय हे परमात्म्याचं आहेत आणि नामरूप हे त्याचं आहेत महाराज. आणि याला मानलेली जी माया आहे ना, जी अविद्या आहे, प्रकृती आहे ना, ती मानताना कशी मांडली महाराज? सता सता विलक्षण अनिर्वचनीय मिथ्या. कारण का मायेचा परिणाम आहे ना आणि चैतन्याचा विवर्त आहे महाराज. परिणाम सांगत असताना उपादानाचा समान स्वभाव अन्यथा रूप आणि विवर्त सांगत असताना अधिष्ठानाचा विपरीत स्वभाव अन्यथा रूप. मग आता उपादानाचा ह्यात प्रवेश आहे, उपादानाशिवाय कार्य राहू शकत नाही. कारण का सरतानं जरी दिसत असलं तरी याचा बाद निश्चय होणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. तरच तुमचा अद्वैत सिद्ध होतं, नाही तर होऊ शकत नाही महाराज. म्हणून आपल्या संप्रदायात महाराज भेद मानलाय, पण कल्पित भेद आणि वास्तव अभेद. व्यवहारासाठी हा भेद असावाच लागतो महाराज. तो उपाधिकृत आहे महाराज. उपाधी मिथ्या असल्यामुळं त्याचा भेद सिद्ध होऊ शकत नाही महाराज. कारण का मायाच मानताना सता सताहून विलक्षण अनिर्वचनीय मिथ्या मानली आहे महाराज. आणि मग तिचं कार्य आहे ना ते कसं मिथ्याच आहे महाराज.
आता जागृतीत तुम्हाला आपल्याला जाग झाल्यानंतर स्वप्न मिथ्या ठरतं, जाग
झाल्यानंतर स्वप्न मिथ्या ठरतं. स्वप्न सत्यच वाटतं महाराज. आणि त्या स्वप्नाला कारण कोण आहे? निद्रा आहे ना. ती निद्रा गेली, जाग झालं की आपल्याला स्वप्न काय वाटतं? मिथ्या वाटतं महाराज. पण स्वप्नात स्वप्न मिथ्या व्हायला पाहिजे. म्हणून या तीन सत्ता सांगितल्या महाराज. एक पारमार्थिक सत्ता, दुसरी व्यवहारिक सत्ता आणि तिसरी प्रातिभाषिक सत्ता. हे तुमच्या आमच्या समजुतीसाठी सांगितले. कारण का स्वप्न मिथ्या म्हणून सांगायची कुणालाही गरज नाही. तो शाना असून दे नाही तर येडा असून दे, आणि प्रत्येकाला स्वप्न हे पडतंच महाराज. पण महाराजाला देखील जग मिथ्या म्हणून सांगायची आता अडचण आहे. <laughs> पटलंच असं नाही महाराज. कारण का आपण व्यवहार करतो ना, व्यवहार करतो त्याच्यामुळे आपल्याला सत्यच वाटतं महाराज. पण त्यांनी मिथ्या कुठं म्हणलंय, कुठल्या ठिकाणाला म्हणलं हे कळणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज.
म्हणून जाग झाल्यानंतर स्वप्न मिथ्या असं म्हणजे त्या प्रातिभाषिक सत्तेतनं आपण व्यावहारिक सत्तेत येतो. तसं आपण सद्गुरूंच्या ठिकाणी आत्मानात्म विचार करून तत्वमसी महावाक्याद्वारा ज्यावेळी ब्रह्मस्वरूपावर जाऊ, अधिष्ठानावर जाऊ, पारमार्थिक सत्तेवर जाऊ, ती जागृती ज्यावेळी येईल, कारण का ती अनादी कल्पाची काय आहे, निद्रा आहे महाराज. आणि ती निद्रा एवढं तरी कळलं का अजून आपल्याला? शी निद्रा प्रत्येकाला माहिती आहे, पण ती निद्रा आपल्याला माहिती नाही. शा निद्रेला घालवायला शास्त्राची गरज नाही, गुरुची गरज नाही, तुमच्या मननाची चिंतनाची गरज नाही. तुमचं प्रारब्ध सन्मुख आलं ना तुम्हाला व्यवहार करायला, ती जागं होत आहे महाराज. पण ती निद्रा हे अजून कळालेलं नाही आणि ती निद्रा कळवून देऊन त्यातनं जागृती करणं हे सद्गुरूंचं कर्तव्य आहे महाराज. त्याशिवाय ती निद्रा जात नाही. आणि ती निद्रा गेल्यानंतर, त्या सत्तेवर गेल्यानंतर, रज्जूचं ज्ञान झाल्यानंतर सर्पाचा अत्यंत अभाव होतो, किंवा जागृती आल्यानंतर स्वप्न मिथ्या जसं ठरतं तसं स्वरूप जागृती आल्यानंतर न झाला प्रपंच, किंवा प्रपंच एक झाला होता समूळ मिथ्या वाटणार, पुढे होईल मागुता कथा कल्पांची, कारण का स्वरूपाच्या ठिकाणी काय झालं नाही, होणं शक्य नाही, हा सिद्धांत आहे म्हणा. म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचन शिवजे शाखा पल्लव संतोषती. बोलू का? आणि एवढ्यासाठीच महाराज आपल्याला आपले जे संप्रदाय चालू आहेत ना त्यांच्यासाठी गुरु शिष्य गुरु शिष्य जो हा भाव ठेवला आहे महाराज, तो अत्यंतिक महत्त्वाचा आहे महाराज. पण हे सद्गुरूंच्या ठिकाणी काय महाराज, त्यांच्या ठिकाणी देखील महाराज काहीतरी जबाबदारी आहे महाराज. म्हणून सद्गुरूचं लक्षण सांगत असताना श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू सांगितलं. इकडं जसा अधिकार सांगितला, मला विक्षेप गेलेला, आवरण असलेला, आवरण ही कळलंय आणि तळमळ लागली, कै बिर्डी फिटेल कै तो स्वामी भेटेल, युगाहुनी निमिष. ही तळमळ ही परमार्थातली पहिली पायरी आहे दादा. परमार्थातली तिथनं पुढं परमार्थाला सुरुवात होती महाराज. कारण का सुविचार सुविचारणा तनुमानसा सत्वापती असंसक्ती पदार्थ भाविनी तूर्य येतं पत्र आपल्याला. आणि तिथनं पुढं तो सद्गुरू तुम्हाला हळूहळू हळूहळू प्रमाण संशय, प्रमेय संशय, या असंभावना विपरीत भावना, त्याचा प्रमाण संशय, बाबा मोक्ष हा ज्ञानानंच आहे. जरी शास्त्रानं सांगितलं असलं कर्मोपासना, त्या दोन दोषासाठी प्रमाण काय सांगतंय, मोक्ष हा ज्ञानानंच वेदशास्त्र सांगतंय महाराज. म्हणजे प्रमेय संशय निवडतो तो मग प्रमाण संशय, प्रमेय संशय भेद आपल्याला वाटतो ना, इथं भेद 12 प्रकारचा आहे महाराज.
जीव जीवाचा भेद आहे, जीव जडाचा भेद आहे, जीव जीवा जडाचा भेद, जीव जीवाचा भेद आहे, जीव ईश्वराचा, हे सगळे जे भेद आहेत ते उपाधिकृत आहेत महाराज. चैतन्य काय आहे? एक आहे. असा त्याचा ते चिंतन करून पुढं निधिध्यास सांगितलं आहे महाराज. आणि निधिध्यासनाची जी परिपाक अवस्था आहे ना, तिथंच तुम्हाला सहज हळूहळू समाधी लागते महाराज. अनात्माकार वृत्तीचा परित्याग करून जर आपली आत्माकार वृत्ती ठेवायचा जर आपल्याला हळूहळू सवय झाली, ती वाढत गेली महाराज, तर एक दिवस तुम्हाला आत्माकार वृत्ती होते महाराज. आणि ती झाल्यानंतर सहज महाराज आत्मभाव आपल्याला प्राप्त होतो महाराज. आणि तो झाल्यानंतर बाहेर पडला आता की जे दर्शन झाले तेच सर्वम खलविदम ब्रह्म हीच आपल्याला अनुभूती येते. आणि म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृत्य कार्य होजे अशी मूळ सिंचन सहजे शाखा पलव संतोषती महाराज. शीत दोन्हीखंड अधिकारी सांगितलं आहे. संतांच्या ठिकाणी कृपाळू श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू श्रोत्रिय का असावं महाराज? साधकाच्या अनेक शंका असतात, त्या निवृत्त करणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. आणि ब्रह्मनिष्ठ म्हणजे त्यांना अनुभूती आलेली पाहिजे महाराज, आज तर ते सांगू शकतात महाराज. आणि कृपाळू म्हणजे साधकासाठी अत्यंतिक त्याची तळमळ असणं हेच अत्यंतिक महत्त्वाचं आहे महाराज. आणि अशा असणं जर आपल्याला सद्गुरूने सत्शिष्य जर मिळाला तर मोक्षाला वेळ लागत नाही, कारण का मोक्ष हे आपलं स्वरूपच आहे. वारा आबाळाची फेडी वाचून सूर्या ते नगडी हा तो बाबुळी दाढी तोही न करी महाराज. वृत्तीव्याप्ती आहे, फलव्याप्ती नाही, फल स्वयं सिद्ध आहे. झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी अर्पण करून सेवेला इथं विराम. पुंडलिक वरदा
विठ्ठल श्री ज्ञान.